अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth Maharaj की जय. चला तर आपण आज मकर संक्रांत दोन हजार सव्वीस कशावर आहे, कधी आहे, काय करावे, त्याचे वाहन काय आहे, पुण्यकाळ काय आहे, रंग कोणता आहे, दान कोणते करावे, स्तोत्र कोणते म्हणावे, मंत्र कोणते म्हणावे, हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, नवीन वर्षामध्ये सुरू होणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. तर बघा, मकर संक्रांत दोन हजार सव्वीस या दिवशी भगवान सूर्य मकर राशीत प्रवेश करतात आणि आपले पुत्र शनी महाराज यांना भेटायला जातात, अशी आख्यायिका आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला फार महत्त्व आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या शुभ योग योगाला मकर संक्रांत असे म्हणतात. हा सण नेहमी चौदा जानेवारीला येतो किंवा पंधरा तारखेला येतो. तर बघा, हा सण सूर्यावर आधारित आहे, म्हणजे सनशाईन आणि मूनशाईन. तर बघा, आपले सण हे चंद्र आणि सूर्यावर आधारित आहेत. आपले वर्ष सौर आपले वर्ष सौर व महिने चांद्र आहेत, त्यामुळे आपले सण चांद्र स्थितीवर अवलंबून आहेत. मकर संक्रांतीला तिळगुळाचे काय महत्त्व आहे असं खूप जणांना वाटत असेल. तर बघा, पहिला खूप थंडी असायची पूर्वीच्या काळी, आता तर पहिल्यासारखी थंडी राहिलीच नाही आहे. पण बघा, मग अंगामध्ये उष्णता निर्माण व्हावी म्हणून तिळगुळ वाटपाची प्रथा होती. म्हणजे तिळगुळ बन खाणे किंवा तिळगुळ तीळ आणि गुळाचे लाडू बनवणे असे पहिल्या काळी लोकं बनवायची. तर बघा, ह्यावर्षी संक्रांत कशावर आहे, काय करावे, संक्रांतीचा वाण काय, रंग काय, स्वरूप काय, कोणती सेवा करायची, पुण्यकाळ कोणता, हे संपूर्ण आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि बेल आयकॉन करायला विसरू नका. तर बघा, ह्यावर्षी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला संक्रांत आली आहे आणि बघा त्या दिवशी षटतिला एकादशी पण आलेली आहे. म्हणजे हा अतिशय शुभ दिवस आहे. म्हणजे त्या दिवशी sankranti आणि आणि एकादशी पण आहे. मग बघा, शके एकोणीसशे सत्तेचाळीस पौष कृष्ण अकरा बुधवारी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला दुपारी ठीक तीन वाजून सहा मिनिटांनी मकर राशीत प्रवेश करतो सूर्य. तर बघा, पुण्यकाळ कधी आहे? तर बघा, बुधवारी चौदाला दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी ते संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटापर्यंत आहे. म्हणजे या टाईममध्ये महिलांनी वाण वौसा करून घ्यायचा आहे, पूजायचा आहे, हळदी कुंकू द्यायचा आहे ह्या टायमिंगमध्ये संध्याकाळी सहा वाजून वीस मिनिटापर्यंत. तर बघा, संक्रांत कशावर आहे, स्वरूप काय आहे? तर बघा, देवीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. तिने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. तर बघा, त्या दिवशी आपल्याला पिवळे वस्त्र घालायचं नाही आहे. तर बघा, देवीने हातात गदा घेतलेली आहे, कपाळावर चंदनाचा टिळा लावलेला आहे, ती बसलेल्या अवस्थेत आहे. तर बघा, तिची येण्याची दिशा कशी आहे, ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे आणि तिचं मुख वायव्य दिशेला आहे, असं देवीचं स्वरूप आहे. त्या दिवशी बघा, पुण्यकाळामध्ये आपण दान करायचं आहे.
तिळाचे दान करावे. तर बघा, ह्या दिवशी भांडू नका, ब्रह्मचर्य राहावे, तामसी गुण वाढवणारे प्रकार करायचे नाहीत. तर बघा, ह्या दिवशी कोणते मंत्र म्हणायचे आहेत, कोणती सेवा करायची आहे. तर बघा, ह्या दिवशी एकादशी आहे म्हणून भगवान विष्णूंचा मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय, श्री विष्णू गायत्री मंत्र पठण करायचं आहे, विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे, पुरुष सूक्त वाचायचं आहे. तर बघा, हे सगळं मंत्र नित्यसेवा स्तोत्र व मंत्र दिंडोरी प्रणित पुस्तकामध्ये आहेत. तर बघा, अशा प्रकारे वर्षी तर बघा अशा प्रकारे या वर्षीची मकर संक्रांत श्रवण करा. भगवान विष्णू व सूर्य भगवान सूर्याची सेवा करा. आपल्या जीवनातील अंधकार नष्ट करा, सकारात्मक ऊर्जा येईल. तर बघा, तुमच्या जीवनातील सर्व अडचणी स्वामी कृपेने निघून जातील अशी आपण स्वामींच्या चरणी प्रार्थना करू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth महाराज की जय.